शिक्षक अभियोग्यताधारकांना आज या लाईव्हच्या माध्यमातून टी ई टीचा निकाल लागला, त्यानंतर पंचावन्न साठ जो काही टी ई टीचा मुद्दा होता त्याचा पण निकाल लागला, त्यानंतर सेकंड फेज दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा Cut-Off किती लागेल, त्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा थर्ड TAIT तिसरी अभियोग्यता चाचणी कधी जाहिरात येईल, या सर्व गोष्टी आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून मी क्लिअर करणार आहे. मागचे पण लाईव्ह पाहिले असतील तुम्ही, तुम्हाला समजलं असेल की बाबा परिपूर्ण अशी माहिती आपल्याला भेटते आणि तिसऱ्या टेटच्या धर्तीसाठी म्हणजे तिसऱ्या TAIT ही जी काय त्यासाठी निश्चितपणाने तुम्हाला मी अभ्यास करा म्हणून कायम मागं लागतो तुमच्या, कायम तुम्ही अभ्यास करा आणि परीक्षा कधीही होऊ शकते नेहमी सांगत असतो आणि आता ती वेळ आता जवळ आलेली आहे. ठीक आहे, सर्वांना पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि लिंक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत जे काही शिक्षक भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. ठीक आहे, मी Hadke Sir. आजचा आपला मुख्य विषय आहे आपला मित्रांनो की आज चार वाजता टी ई टीचा अंतिम निकाल लागला. टी ई टीचा अंतिम निकाल लागला आणि त्यामध्ये आमचा काय फायदा किंवा आम्हाला काय ह्या बातमीचा म्हणजे उपयोग, आमच्यावर काय प्रभाव पडणार, निश्चितपणाने तुमच्यावर त्याचा प्रभाव पडणार आहे. काय तर आपण पाहिलं, मी मागेही सांगितलं होतं की जी काही नोव्हेंबरमध्ये टी ई टी झाली होती शिक्षक पात्रता परीक्षा, आणि त्याचा जो काही निकाल आहे तो मी फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये निकाल लागेल हे मी सांगितलं होतं. आणि त्याचनुसार तुम्ही मागची व्हिडिओ पहा, त्यानुसारच आज हा निकाल अंतिम निकाल लागलेला आहे. आता चौदा तारीख आज म्हणजे दुसरा आठवडा लागला निकाल. अगोदर पाहिलं तर एक संभाव्य उत्तरसूची, त्यानंतर अंतरिम उत्तरसूची, त्यानंतर पुन्हा रिझल्ट लागला. फक्त अंतिम निकाल लागायचा म्हणजे काय, तर हा निकाल ऑफिशियल जो काय तो लागलेला आहे, म्हणजेच तुमचे प्रमाणपत्र छापणार आहे टी ई टीची. जे काय विद्यार्थी असतील आपले, जे काय असतील टी ई टी धारक, म्हणजे त्यांचे जे काय डॉक्यु हे असतील प्रमाणपत्र ते या निकालावर छापले जाणार आहेत. दुसरा मुद्दा, ज्यांनी जे जे टी ई टी पास झाले त्या सर्वांना मनपूर्वक आपल्या यूट्यूब चॅनलच्या तर्फे मी शुभेच्छा देतो. त्यांचे प्रमाणपत्र ही एप्रिल किंवा मेमध्ये एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये हे प्रमाणपत्र तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही T E T परीक्षा दिली, ज्या ठिकाणी म्हणजे सेंटर नाही तर तुमचं जिल्हा परिषद, आता फक्त कुठे जायचं तर T E T प्रमाणपत्रासाठी ज्या जिल्ह्यात आपण परीक्षा दिली त्या जिल्हा परिषदेला T E T प्रमाणपत्र आणायला जायचं आणि तेही मे महिन्यामध्ये कदाचित म्हणजे शंभर टक्के मे महिन्यामध्ये भेटेल. चला लिंक सर्वांनी शेअर करा बरं जे लाईव्ह आहेत त्यांनी. आता दुसरा विषय आहे क्वालिफायचा मुद्दा होता की जो खुला प्रवर्ग आणि जे काय आहेत मागासवर्गीय प्र जे काय आज दिलेला आहे, त्यामुळे तो विषय आपण बाजूला ठेवू. आता आपला मुख्य मुद्दा आहे सेकंड फेज. सेकंड फेजला जाहिराती चालू झालेल्या आहेत, तुम्ही पाहताय जाहिराती आलेल्या आहेत, बऱ्याच जाहिराती वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. त्यांना वीस तारखेपर्यंत वीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे की जास्तीत जास्त लोकां संस्थांनी किंवा जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेंनी जास्तीत जास्त ह्या पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड कराव्यात म्हणून जी काय आहे तो वेळ वाढवलेली आहे तुमच्या कमेंटची. तर अशा पद्धतीने ही जी काही वेळ आहे ती वेळ दिलेली आहे. परंतु दुसरा एक मुद्दा आहे की जे काय आहेत संस्था असतील किंवा काही जिल्हा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे असतील, तर ह्यांची जी बिंदू नामावली आहे ती राहिलेली आहे आणि ती बिंदू नामावली पण लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठी काही जिल्हा परिषदांनी पत्र पण काढलेली आहेत, कॅम्प लावलेले आहेत. का तर जास्तीत जास्त जागा येण्यासाठी. आता जास्तीत जास्त जागा म्हणजे कोणत्या, जास्त म्हणजे जी काय भरती झाली आहे पहिला पहिला टप्पा त्यातल्या दहा टक्के जागा, ज्या काय दहा टक्के जागा आहेत त्या दहा टक्केच्या पूर्ण जागा काय असतील ते याव्यात. त्यानंतर रिक्त रिक्त अपात्र गैरहजर रुजू न झालेले उमेदवार म्हणजेच हे जे काय त्या जागा आहेत, ह्या सर्व जागा, मग या सर्व जागा आहेत त्या आता ते तुम्हाला तर म्हणजे त्यांनी वीस तारखेपर्यंत त्यांनी मुदत दिलेली आहे, काहींनी जाहिराती दिलेल्या पण आहेत आपण पाहतोय. तर अशा पद्धतीने हे जाहिराती वीस तारखेनंतर बंद होतील आणि जे काय प्राधान्यक्रम आहेत किंवा ते जाहिराती आहेत ते जाहिराती तुम्हाला वीस तारखेनंतर पवित्र पोर्टलवर पूर्ण दिसतील. एकवीस बावीस तारखेपासून तुम्हाला संपूर्ण जाहिराती दिसतील, कोणत्या संस्थेच्या किंवा कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहिराती आल्या त्या. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की आता हे जाहिराती आल्या मग आम्हाला प्राधान्यक्रम जनरेट कधी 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 करायला भेटतील. तर एक महत्त्वाचा मध्ये एक मुद्दा आलेला आहे मित्रांनो की बदली. आता बदली पोर्टल चालू झालेलं आहे आणि पाहिलं आपण याच्या मागं पण, तर बदली झाल्यानंतरच ही भरती होती. तर कदाचित सांगायचा एक विषय असा आहे की ही जी काय तुमचे प्राधान्यक्रम भरून घेणार, ते तुमचे प्राधान्यक्रम ते मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये भरून घेणार तुमचे.
नंतर तुमचे भरून घेतील तर एक मार्च एप्रिलमध्ये भरून घेतील, परंतु कदाचित ती जी नंतर लगेच लिस्ट लागेल, त्यानंतर लगेच लिस्ट लागेल किंवा लिस्ट अगोदरही लागेल, लिस्ट अगोदरही लागेल, परंतु तुमचं जॉईनिंग आहे ते जॉईनिंग कधी कधी देतील तर ही पूर्ण जी काय बदली प्रोसेस झाली की त्यानंतर तुम्हाला जे काय आहे तुमचे आस्थापना, तुम्हाला ती आस्थापना तिथे दिली जाईल. कोणत्या जिल्ह्यामध्ये लागले त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने बदली झाली की तुम्हाला ती देईल. त्यामुळे तुमचं जे जॉईनिंग आहे ते जून जुलैमध्येच जाईल. हा आपला दु दुसरा टप्प्याचा विषय झाला. आणि तिसरा विषय आपला की Cut-Off. आता कट ऑफचा मुद्दा पाहिला तुम्ही तर तुम्हाला समजलं असेल की बाबा Hadke Sir सांगत होते Cut-Off हा जास्त खाली येणार नाही, Cut-Off हा जास्त खाली येणार नाही. कारण जर पाहिलात आपण तर दहा टक्के जागा रिक्त अपात्र काय ह्या ज्या जागा आहेत त्या जागा कमी आहेत. पहिला टप्पा हा जास्त जागेंचा होता, आपण पाहिलं की दहा हजार पंधरा हजार आता जे काही पेपरला आले होते बातम्या, परंतु आपण आत्ता पाहतोय तर काही काही ज्या काही संस्थांच्या जागा पाहिल्या आपण तर त्यामध्ये पाहतोय आपण की अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, वीस टक्के, चाळीस टक्के, ऐंशी टक्के अशा जागा आहेत. त्यानंतर ज्या काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा आहेत त्या अजून तर आपल्याला पाहायला भेटल्या नाहीत. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो, हे मेरिट आहे ते जास्त खाली येणार नाही, ते एक दोन मार्कांनी फक्त तीन मार्कांनी खाली येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं मला असंच म्हणायचं आहे, तुम्ही तिसऱ्या टेटचा काय आहे तो अभ्यास चालू करा. पुन्हा एकदा सांगतोय, मेरिट हे जास्त खाली येणार नाही. कोणाला वाटत असेल की दहा पंधरा मार्कांनी मेरिट खाली येईल तर त्याचा पूर्ण तो अंदाज फेल आहे, अंदाज पूर्ण फेल आहे. त्यामुळे सर्वांनी सेकंड टप्पा आहे त्याच्यावरती जे काही जे काही आपल्याला मार्क आहेत त्याचे मार्क, त्याचे प्रेफरन्स वगैरे भरा. फक्त आता तर्कवितर्क लावत बसू नका. ती प्रोसेस झालेली आहे, ती परीक्षा झालेली आहे, आपल्याला फक्त पोर्टल, बाकी काय होईल ती होईल, लागला नंबर लागला. परंतु आपल्या हातात दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे येणारी TAIT परीक्षा. आता आपला थर्ड टेटचा विषयाकडे आपण जाऊया, कारण आपण त्यासाठीच मुलांना आपण या चॅनलच्या माध्यमातून कायम प्रेरित करतोय आणि त्यांना एक त्यांचा आत्मविश्वास वाढवतोय की जास्तीत जास्त मार्क पडले पाहिजे त्यांना थर्ड टेटला. त्यासाठी वेळोवेळी तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करतोय, तुम्हाला मी एक पॉझिटिव्ह दृष्टी तुमच्यात मी निर्माण करतोय. त्यामुळं तुम्ही जे काय तो थर्ड टेटच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना पोचवा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करा करायला लावा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. जरा त्यांच्या पण त्यांच्यामध्ये पण आता अभ्यासाची एक काहीतरी जागृत झाली पाहिजे, जे कोण अजून अभ्यासाला सुरुवात केली नाही त्यांनी. तर अशा पद्धतीने हे जे काय आहे थर्ड TAIT, आपला मुख्य मुद्दा आहे थर्ड TAIT. तर थर्ड TAIT हे मी सांगितलं होतं की टी ई टीचा अंतिम निकाल लागला की तिसऱ्या टेटच्या दृष्टीने काही बैठका चालू होतील. परंतु आपण पाहिलं आठ दिवसापूर्वीच जर पाहिलं तर तिसऱ्या टेटचा जो काही प्रस्ताव आहे तो मंत्रालयात सादर केलेला आहे आणि आपल्याला अशी बातमी भेटते की बाबा थर्ड टेटसाठी पण कोणतीही काही त्याच्यावर आक्षेप नाही आहे, थर्ड TET होण्याचे म्हणजे परवानगी भेटणारच आहे. त्यामुळे सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगतोय, थर्ड टेटसाठी अतिशय स्वतःला झोकून द्या, अभ्यास चालू करा. पुन्हा एकदा सांगतोय की मॅथ्स रिझनिंग मॅथ्स आणि रिझनिंग हेच फक्त तुम्हाला जे काही घटक आहे तो तुम्हाला करायचा आहे, त्याच्यावरच तुमचा जो काही स्कोर आहे तो. मग तुम्ही डेमो लेक्चर पहा यूट्यूबवरती, कोणाला क्लास लावायचा आहे क्लास लावा. क्लास लावला म्हणजे मार्क पडणारच आहेत असं नाही आहे. तर क्लास लावला म्हणजे तुम्ही फक्त कसं पैसे भरलेत त्यामुळे तुम्ही पैसे वाया जाऊन देणार आहे, त्यामुळे रोज अभ्यास करणार, वेळच्या वेळेवर तुम्ही सराव करा. आणि ज्यांनी क्लास लावला नाही त्यांनी काहीच करू नका, त्यांनी फक्त रोज पाच सहा तास सराव करा, एवढंच सांगणं आहे. आता ही थर्ड TET कधी होणार हा विषय आहे, बऱ्याच जणांच्या कमेंट पण येतात. तर थर्ड टेटचं जे नोटिफिकेशन आहे म्हणजे जाहिरात, तर आता निकाल तर लागलेला आहे. आता एक पंधरा एक दिवसामध्ये पुन्हा परीक्षा परिषदेमध्ये किंवा जे काय त्यांची चर्चा होईल किंवा थर्ड टेटच्या स थर्ड टेटसाठी कशा पद्धतीने जी काही पुढची दिशा आहे ती करायची परीक्षा, तर हे जे काय त्याच्यावरती बैठक होईल आणि त्यानुसार ते ठरवतील. परंतु आता तर आपल्याला मार्ग मोकळा झालेला आहे. थर्ड TET ही पुन्हा एकदा सांगतोय मी, ही मार्चच्या एंडिंगपर्यंत, आता ज्या फेब्रुवारीमध्ये नाही, मार्चच्या एंडिंगपर्यंत किंवा एप्रिलमध्ये, मार्च एंडिंग किंवा एप्रिल महिन्यामध्ये त्याचं नोटिफिकेशन म्हणजे जाहिरात येण्याची चान्सेस आहेत. म्हणजे मार्च एंड नंतर एप्रिल हे जे काय त्याच्यामध्ये भरल्यानंतर परीक्षा दोन दोन तीन तीन शिफ्टमध्ये परीक्षा असते. उमेदवार भरपूर आहेत, कॅन्डिडेट जवळजवळ तीन लाख जास्त असल्यामुळे त्यांना एका दिवशी तीन तीन बॅच घ्यायला लागतात. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होतो. थर्ड टेटचं नोटिफिकेशन आता मार्च एप्रिलमध्ये येईल, परीक्षा जुलै. तुम्ही कसलीही काळजी करू नका, अतिशय छान पद्धतीने आता अभ्यासाची तयारी करा. आज टी ई टीचा निकाल लागलेला आहे, आता इथून पुढे चालू होईल त्यांचं कशाचं तर तिसरी TET थर्ड टेटसाठी. मग ती कोणाला द्यायची, I B P S, T C S का परीक्षा परिषद कोण घेणार, जास्त नाही आहेत, मग तेव्हा कोणत्या महिन्यात परीक्षाचं हे आयोजन करायचं, सगळ्या गोष्टींचा विचार करून ते थर्ड टेटचं नियोजन करतील. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतोय, सर्वांनी थर्ड टेटसाठी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, अतिशय छान पद्धतीने अभ्यास करा. आणि हा अभ्यास करत असताना आपला एक सेफ स्कोर असा ठरवून द्या की बाबा एकशे तीस पस्तीस पडले पाहिजेत मला, जर पेपर कितीही अवघड आला तरी मला एकशे चाळीस मार्क पडले पाहिजेत, पेपर किती सोपा आला तरी मला एकशे चाळीसपर्यंत मला एकशे चाळीसच्या खाली आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने मला अभ्यास करायचा आहे. कारण बाकीच्यांचे पाहिले तुम्ही स्कोर तर कसे स्कोर होते, तर अतिशय छान स्कोर होते त्यांचे, एकशे बेचाळीस बावन्न.
मग मग पाच हजार जागा आल्या तरी टेन्शन नाही. आणि स्कोर जर आपला एकशे दहा बारा आहे आणि जागा आल्यात कसं होणार कसं होणार, त्यामुळे स्कोर असा मारा की एकशे पन्नास बावन्नपर्यंत केला तर टेन्शनच नाही, शंभर टक्के सिलेक्शन. आणि हा टेटचा अभ्यास करता करता तुम्ही बाकीच्याही परीक्षा द्या, ब-, बऱ्याच परीक्षा आहेत आता. ग्रुप सीला बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालं असेल, त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी चांगला अभ्यास केला, त्यांचं त्या, त्यासाठी सिलेक्शन झालं खूप आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा की जे तुमचे मित्र असतील त्यांचं दोन दोन पोस्टवर सिलेक्शन झालं असेल. काल जो काही एम पी सी ग्रुप पुन्हा महसूल, अ, जे काही पोस्ट होते काल, मंत्रालय क्लर्क, महसूल सहाय्यक वगैरे ह्या पोस्ट, कोण तलाठी झाला असेल अगोदर, कोण, अ, पी एस आय वगैरे, तर हे जे काही पोस्ट आहेत त्याचं सिलेक्शन झालं असेल, पुन्हा इकडे सिलेक्शन झालं असेल तर त्यांना सांगा ऑप्टिंग आउट चालू करा. आज ऑप्टिंग आउटची लिंक आहे ती त्यांनी, अ, चालू केलेली आहे, त्यातून त्यांनी बाहेर पडा. आपले जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठीही त्याचा उपयोग होईल, कारण येथे तुम्हाला किती पोस्ट आहेत ह्याला महत्त्व नसतं. तुमच्याकडे चार पोस्ट राहू द्या, तुम्हाला काही महत्त्व नाही आहे, पण तुम्ही एकच पोस्ट घेऊन तुम्ही जर बाकीच्या पोस्ट ऑप्टिंग आउट केल्या तर बाकीची मुलं त्या ठिकाणी लागणार आहेत. हे पण तुम्ही जरा थोडंसं हे करा, कारण सध्या स्पर्धा खूप आहे. त्यामुळे पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून मी ती एक विनंती करतो, ऑप्टिंग आउट बऱ्याच जणांनी व्हावं की ज्यांना खरंच आधी पोस्ट आहेत आणि त्याचं पेमेंट ह्या पोस्टपेक्षा जास्त ही होईल आशा बाळगूया. चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि सर्वांना खूप खूप मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर्वांनी या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. निश्चितच थर्ड टेस्टसाठी या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी एक अशी मार्गदर्शनपर लेक्चर तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे, त्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. धन्यवाद.